अत्यंत उत्कृष्ट मार्गदर्शन आपल्याला साधक गलांडे दादांनी केलेलं आहे आणि आपण सर्वच साधक खूप भाग्यशाली आहोत की या सेवेमध्ये, या मार्गामध्ये, या मंदिरामध्ये आपण उपस्थित आहात आणि आज आम्हाला योग आला आपल्याशी संपर्क साधण्याचा आणि या ज्ञानाचा अनुभव मलाही घेण्याचा. आताच दादांनी सांगितलं की हे कलयुग आहे आणि ध्यानधारणा हे कलयुगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ जर काही सांगितलं असेल तर नामजप सांगितलं आहे. कारण पृथ्वी, आप, तेज, वायू हे जलवायूच आत्ता इतके शुद्ध नाही आहे जे सतयुगात किंवा द्वारपायुगात होते. त्यामुळं आपल्याला बऱ्याच जणांना अनुभव आला असेल की आपण ध्यान करायचा प्रयत्न करतो, धारणा करायचा प्रयत्न करतो, पण ते कुठंतरी काहीतरी व्यत्यय येतो आणि ती साधना आपली खंडित होते. आणि एकदा ध्यानाची साधना खंडित झाली की आपण पुन्हा थोडंसं खालच्या लेवलला येऊन जातो. त्यामुळं कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ हे नामजप सांगितलेलं आहे आणि या नामजपाच्या सेवेमध्ये आपण सर्व सम्मिलित आहात, याचा मला खूप आनंद वाटतोय. भक्ती 12व्या अध्यायामध्ये गीतेमध्ये सांगितलेलं आहे की श्रेयो श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात ज्ञानात ध्यानम विशिष्यते ज्ञानात कर्मफल त्यागास शांतिरनंतरम. म्हणजे ध्यानापेक्षाही ज्ञान श्रेष्ठ सांगितले आहे, ज्ञानापेक्षाही कर्मफल त्याग श्रेष्ठ सांगितलं आहे आणि कर्मफल त्यागातूनच आपल्याला शांती मिळते. तर ह्या शांतीचे आपण सर्वजण हकदार आहोत आणि या अध्यात्माच्या एका पायरीपर्यंत आपण आलेलो आहोत आणि निश्चितच आपल्या सगळ्यांचीही आध्यात्मिक प्रगती उत्तरोत्तर अखंडित अशीच वाढत जावो आणि स्वामी सेवेमध्ये आपल्या कोणतीही बाधा न येवो ही ईश्वरचरणी मी प्रार्थना व्यक्त करते. आणि या आरतीनिमित्त मला आपल्याशी संपर्क करण्याचा, संपर्क संवाद साधण्याचा एक क्षण मला अनुभवायला मिळाला, त्याबद्दल पुनश्च एकदा धन्यवाद.